सरपंच डेप्युटी सरपंच भाव आणि भयणांनो आयज जी कामं ऑलरेडी हाय त्यां आश्वासन दिले पण आश्वासन हाय पटीन देऊ नसले त सांगलेले की तुमची कामं करून घेतलं जेव्हा आय हाय कोरगाव जेव्हा सगळ्या लोकांची हा घेतली मिटींग घेतलेली लोकसभा सगळ्यांकडे हा आता हे केले त्यांना त्या टायम खुपशा जणांच्या रोडाचे प्रॉब्लेम आले सगळ्यांच्या टायमार सांगतले की रोड हे तुमचे सगळ्यांचे हॉट मिक्स जातले फास्ट फूट कारण आय आज पहिले काम हंगासर करून दिश्वासन दिले ते आता रोखडेच आणि एक हॉट मिक्स त्यांचे जातले तसे करून सगळे कोरगावचे रोड हा पण ते हॉटमिक्स घेतला जाता इतके फास्ट आणि बाकीचे त्यांचे लाईटीचे प्रॉब्लेम ऑलरेडी सॉल्व ज्ञाले असतात तसेच त्यांचे उदकचे प्रॉब्लेम हे सॉल्व ज्ञे असुशी कामं आमच्या कामं माझी आता चालीक लागलेली असा आणि बऱ्यान बर सपोर्ट डायनामिक सी एम असं त्यांनी सपोर्टी दिवस त्याच्या पुढे जे पण आज कामं कोरगावां तेका लागून okay. जी पण आयज गव्हर्मेंटाची कामं चालतात तर बरो सपोर्ट हा गोवमेंटचा म्हणून कामां जाता कामं लागून अशें सगळ्यांनी बरें रावचें एक साथ आणि आपल्या गावात सगळे डिव्हलप करून घेऊचे सपोर्ट सदच कोरगाव बांडवड आसात आमच्या पेडणेचे आमदार प्रवीण ताई आल्लेकर तसेच आमचे सरपंच देवीदास नागवेकर आमचे डेप्युटी सरपंच दिवाकर जाधव तसेच तसेच आमचे बाकीचे सगळे पंच सदस्य आमचे ए जी कॉन्ट्रॅक्टर तसेच हांगा जमलेले सगळे आमचे भारतातले ग्रामस्थ आणि आमचे पत्रकार बंधू सगळ्यां सगळ्यांपूर्वी नमस्कार करतात कोरगाव जो जो मेन इशू तो, तो रोडाचो आणि भाई गेल्या दिसता येऊन गेले हांगासर कोरगांव आणि लोकांक आश्वासन दिल्याप्रमाणे तेंच्यांनी ते आज करून दाखवलेले असा आणि काहीतरी आणि सुद्धा आमची डॅव्हलपमेंटाची जर कामं आसा उरलेली बीन जर ती सुद्धा बाईक निश्चितच या वर्षा भीत कर आता करून दाखयतले आणि ह्या रोडाचा इशूक लागून खुपशा जणांचे ॲक्सिडंट जूप जणांना सफर करचे पडटाले त्रास जाता भोवतना जं वयतना भुरग्यांक स्कुला वयतना तो खरी आज सॉल्व जलेलो असा आणि सगळ्यात मेन म्हटल्या एक आमदार त्या गावची पंचायत तसेच त्या गावचे सगळे ग्रामस्थ परत जे डिपार्टमेंट गव्हर्नमेंट ऑफिसर जे आमकां हायर करतात त्या खातीर काम करपा खातीर ते सगळे जोपर्यंत एकटा येऊन काम करना, तो तोपर्यंत खचेच काम सक्सेसफूल जायना जसे आमच्या कल्पितान सांगलेले असा की आमचे ए जे आमचे खूप सपोर्टीव असा तेंच्यांनी खूप कॉपरेशन केलेलं असा या रोडाक लागून तशेंच आमच्या कॉन्ट्रॅक्टर त्यांना हो, हो, सगळ्यांना हांव थँक्यू म्हणटा तशेंच आमच्या प्रवीण बाईक सुद्धा हांव थँक्यू म्हणटा आणि अशेंच तेंच्यांनी ही जी डॅव्हलपमेंटची कामं असतात तशीच पुढे व्हावची इथे सांगून हा द्यू सांगा पंच सांगा नमस्कार श्रीदेव देवी देवीभूमी के तसेच आमचे साकेश्वर रघविंद्र शेठ आणि वंशेश्वरात नमस्कार करता आज आज या रस्त्याच्या इनॉग्रेशना उपस्थित आमचे पेडण्याचे लाडके आमदार श्री प्रवीण भाई आर्लेकर सर तसेच आमचे जे पी मेंबर सर राधिका उदय पालयेकर तसेच आमचे गावचे सरपंच देवीदास नाकर म्हणजे पंच वांगडी अनुराधा कोरगावकर समील बाटलेकर लक्षी पेडणेकर चारी तसेच आमचे आर के पंचल आरती पाल्येकर हरपी सगळे ग्रामस्थ मिडिया त्यांचे हा स्वागत करता तसेच आमचे पी डब्ल्यू डीचे एई जेई कॉन्ट्रेक्टर आणि सुपरव्हायझर हांचे हा सगळ्यांचे स्वागत करता गेली पंधरा वर्स झाली या रस्त्याचे डांबरीकरण जाऊन असले आणि आय आमच्या आमदाराच्या हस्ते हे इनॉग्रेशन जे आई फायल फास्ट जाऊन येलेली असा सो हा आमदारा खूप खूप धन्यवाद म्हणता आणि तसेच आमचे पी डब्ल्यू डीचे एई गावस सर आणि जेई साईश सर हांचे हा खूप खूप थँक्यू म्हणूक सोदता की गेली दोन महिने झाले प्रत्यक्षात ते स्पॉटार पर्सनली विजीट देऊन त्यांच्यानी बऱ्यापैकी हे काम करून घेतलेले असा लोकांची रस्ते देखील घरं असल्या कारणान था खूप इशू प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले ते पर्सनली येऊन जेव्हा हांगासर प्रॉब्लेम सॉर्ट आऊट केले त्यांच्यांनी रस्त्याचे ड्रेनेजीस म्हणा किंवा प्रोटेक्शन वॉली किंवा रोड व्हाडनिंगचा प्रश्न आशलो खूपकडे सो ते प्रत्यक्ष विजीट करून लोकांकडे उलून जे काही कामा जाऊची ना थंड त्यांच्यानी काम करून दिलेले असं माझे आणि तसेच आमचे सराक साई सराक तसेच कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रेक्टरात आणि सुपरवायझर प्रय्युत्ता हा खऱ्यांनी खूप थँक्यू म्हणूक सोदता आणि लवेल केवीचे वायरीचे इलेक्ट्रिक डिपार्टमेंटचे काम चालू असल्या कारणां त्यांच्यांनी खूप बरे काम आज केलेले असा आणि दोनूय डिपार्टमेंटा तरी खूप बरे काम करतात खच असे दिसूक ना लोक म्हणतात की डिपार्टमेंटाच्या थ्रू बरी कामं जायनात पण माझ्या वॉर्डात त्यांच्यांनी खच कमी करू ना आज मेन प्रत्यक्षात दोन्ही डिपार्टमेंटा एकत्र येऊन त्यांच्यांनी आज जे काम घडवून हाडलेले आहे आणि हाचे सगळे श्रेय हा आमदाराक दिता कारण त्यांच्यानी ख तरी त्यां पर्सनली सांगून हे सगळे काम त्यांच्या हस्ते हे पुढे सल्लेले आहे आणि आणि न्हू तर फुल पेडण्यान अशी बरेचशी कामं त्यांची चालू असतात विकासाची जो पेडण्या एक सकारात्मक बदल घडून हाडलेला आहे त्यांच्या आणि हा आमच्या मुख्यमंत्री डॉक्टर सीम प्रमोद सावंताक सांगू सोदता की आ, यधानसभेक आमच्या आमदारक बी जे पीची तिकीट मिळची आणि लोकांक आमचा, आमचा, दा दा हा रिक्वेस्ट करता की त्यांच्यानी परत एकदा आमच्या आमदाराक निवडून हाडचं इतलेच सांगून हा दोन उत्तर आज आम्ही आज बार्टवाडा हातून आमचे लाडके आमदार प्रवीण भाई आर्लेकर तसेच जेड पी राधिका पालयेकर आणि सगळे आमचे पंच वांगडी डेप्युटी सरपंच आमच्या बरोबर आज खूप बरं दिसतं की पंचानच सांगले की पंधरा सा हे रोड जाऊक ना म्हणून पंधरा वर्षांना आयज ख रोड झाला पण आमका सांगलेले आश्वासन दिले की तुमची कामं सगळी जातली म्हणून त्या आश्वासनाचे सगळी कामं चालू फाटल्या आन विकानूच येऊन आमदार कोरगावां गेलो की येतात ते पंचवीस तारीख मेनगावतली तुमची हॉट जी कामं चालू आहात ती सगळं कंप्लीट जातली आणि हे सगळे श्रेय आमदाराक आम्ही एक कॉल केला तर आमदार तुमचे काम तुम्ही टेन्शन घेऊ नका बस ते व्हायब्रेट जादार एक आश्वासन दिदाराकडे सांगतात तुम्ही टेन्शन घेऊ नका की दोन हजार सत्तावीस विजय तुमचंच आहात निश्चितच तु। आम्ही तुमच्या बरोबर आहात आम्ही हा थं विजय हा आमका खबर हा सो आम्ही तुमच्या बरोबर कोणी कितके नाचो खेळा आता येतले अळमी येतले खे कबूतर येतले कावळे येतले चालूच असतले पण आम्ही तुमच्या बरोबर आहात विजय निश्चित आहात सो काय करपाची ना आणि आमचे हे रस्ते आहात ते बरेच सगळे इतके आम्ही मागता देवाकडे आणि धन्यवाद Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा